मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, महाराष्ट्रात एक असं ठिकाण आहे ज्याची उंची समुद्रसपाटीपासून पाच हजार चारशे फूट उंच आहे आणि तिथं जाण्यासाठी दरवर्षी हजारो पर्यटक खडतर चढाई करतात. तर मित्रांनो, आज आपण अशाच म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई शिखर या विषयावर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. नाशिक जिल्ह्यातील अकोला तालुक्यात सह्याद्री पर्वतरांगांमध्ये वसलेले हे कळसुबाई शिखर. या कळसुबाई शिखराला महाराष्ट्रातील माउंट एव्हरेस्ट म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर मानले जाते. एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर म्हणजे सहा हजार चारशे फूट उंच असलेला हा शिखर. या शिखरावर कळसुबाई देवीचं मंदिर आहे, जे भाविकांसाठी एक पवित्र ठिकाण मानलं जातं. कळसुबाई शिखराचा ट्रेक सुरू होतो बारीगाव इथून. ट्रेक साधारण सहा ते सात किलोमीटर लांब असून मध्यम ते अवघड श्रेणीत हा मोडतो. वाटेत लोखंडी जिने म्हणजेच लोखंडी पायऱ्या, चढ उतार आणि निसर्गरम्य दृश्य हे सगळं आपल्याला एकाच ठिकाणी अनुभवायला मिळतं. वर पोहोचल्यावर तो सनसेट आणि सह्याद्रीचं विनयभंग करणारं दृश्य आयुष्यातला विसरता न येणारा अनुभव ठरतो. जर तुम्ही कधी कळसुबाई ट्रेक करण्याचा विचार करत आहात तर योग्य शूज, पाणी आणि थोडं साहसाचं मन घेऊनच निघा, कारण हा ट्रेक खूपच खतरनाक आणि अवघड आहे. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत कोणता ट्रेक अनुभवला आहे आणि तुमचा अनुभव कसा होता तो कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.